कोल्हापूरच्या जिव्हाळा जेष्ठ नागरिक सेवा संघातर्फे श्री स्वामी समर्थ मंदिर येथे भक्तिगीतांचा कार्यक्रमाचे आयोजन. कोल्हापूर येथील आयसोलेशन हॉस्पिटलचे परिसरात असलेल्या श्री स्वामी समर्थ मंदिरात जिव्हाळा ज्येष्ठ नागरिक सेवा संघातर्फे श्रावण गुरुवार निमित्त भक्तिगीतांचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्री ब्रह्मचैतन्य ग्रुपचे कलाकारांनी कराओके ट्रॅकवर विविध हिंदी, मराठी भक्तिगीते सादर करत असताना उपस्थित भक्तगण गीताचा आनंद घेताना स्वतः गुणगुणताना दिसत होते. ग्रुपच्या स्नेहा मुणगेकर यांनी गजानना श्री गणराया या गणेशवंदनेने कार्यक्रमाचा प्रारंभ केल्यानंतर ग्रुपच्या अभय नेर्लेकर, प्रशांत प्रभावळकर, प्रकाश पत्की, संजय शिरोळकर, जितेंद्र कुलकर्णी यांनी तुझ्या मागतो मी आता, निघालो घेऊन दत्ताची पालखी, विठू माऊली तू, देवाची ये द्वारी, मन लागोरे अशी एकापेक्षा एक भक्तिगीते सादर केली. शेवटी अभय नेर्लेकर व जितेंद्र कुलकर्णी यांनी एकत्रित म्हटलेल्या नादातून या या गाण्याने श्रीराम जयराम जयरामचे सर्व उपस्थित भक्तांचे कोरससह रामजपाचे गीताने 2 तास चाललेल्या कार्यक्रमाची सांगता झाली. जिव्हाळा सेवा संघाचे वतीने उपाध्यक्ष आनंदीताई हजारे यांनी शाल श्रीफळ देऊन ग्रुपचे अभय नेर्लेकर यांचा सत्कार केला व सर्व कलाकारांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अध्यक्ष अशोकराव बामणे यांनी कार्यक्रमाची प्रशंसा करीत भक्तगणांच्यात यामुळे एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असल्याचे सांगितले. उपाध्यक्ष आनंदीताई हजारे व ज्येष्ठ पदाधिकारी नीलकंठ भोसले यांच्या आभारानंतर अभय नेर्लेकर यांच्या हस्ते श्रींची आरती होऊन प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी सेवा संघाचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक तसेच श्री स्वामी भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.